मंडळी, पुणेकरांचा काही नेम नाही असं कायम म्हणतात आणि दौंडच्या एका तरुणाने हे अगदी खरं करून दाखवलं. देशाच्या दुसऱ्या सर्वोच्च पदासाठी म्हणजेच उपराष्ट्रपती पदासाठी एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने उमेदवारी अर्ज दाखल केला आणि त्यामुळे सध्या सगळ्या दौंडमध्येच नव्हे तर सोशल मीडियावरही या विषयाची चांगली चर्चा रंगली. चला तर मग जाणून घेऊया नेमका हा तरुण शेतकरी कोण आहे की ज्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलाने उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्ज केला आणि त्या तरुणाचं नाव आहे उमेश महादेव म्हेत्रे, वय वर्ष पस्तीस. या शेतकरी तरुणाने दिल्लीतील राज्यसभेच्या दालनात उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. सर्वात कमी वयाचा उमेदवार ठरलेल्या उमेश यांनी एकवीस ऑगस्ट रोजी म्हणजेच अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी निवडणूक निर्णय अधिकारी सी पी मोदी आणि गिरिमा जैन यांच्याकडे आपला अर्ज आणि पंधरा हजार रुपयांचं डिपॉझिट जमा केलं. भारताचे माजी उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यानंतर पुढील राष्ट्रपती कोण असा प्रश्न निर्माण झाला. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर आता अनेकांची नावे ही पुढे येत आहेत. एनडीए कडून महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन हे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असतील, तर विरोधकांच्या इंडिया आघाडीकडून सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती सुदर्शन रेड्डी यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आणि त्यानंतर आता दौंड तालुक्यातील एका तरुणानेही उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल केला. त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे अनेकांना आता आश्चर्याचा धक्का बसलाय. गावातील एका साध्या तरुणाने थेट देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी अर्ज दाखल केल्याने सर्वत्र आता या गोष्टीची चांगली चर्चा रंगली. उमेश म्हेत्रेने याआधी देखील विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवाराचा अर्ज दाखल केला होता. मात्र विधान परिषदेच्या उमेदवारी अर्ज भरताना दहा आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र हे अनिवार्य असते. अशा स्थितीत आमदारांच्या पाठिंब्याचं पत्र नसेल तर हा अर्ज बाद केला जातो. त्यामुळे त्यांचा अर्ज देखील बाद करण्यात आला. मात्र आता उमेश म्हेत्रे यांचा हा अर्ज पात्र ठरेल की नाही हे येणारा काळच ठरवेल. पण एका सामान्य माणसाने आपल्या देशाच्या सर्वोच्च पदासाठी प्रयत्न करण्याचे जे धाडस दाखवले आहे ते निश्चितच कौतुकास्पद आहे आणि हे दाखवून देतं की लोकशाहीत प्रत्येकाला समान संधी आहे. त्यामुळे उमेश म्हेत्रे यांच्या या धाडसाने आज पुणे जिल्ह्याचं आणि दौंड तालुक्याचं नाव हे देशभरात चर्चेत येत आहे.